डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकासमोर गतिरोधक बसवण्यात यावे, रिपाईचा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयावरती मोर्चा. मनमाड शहरातून जाणाऱ्या इंदूर पुणे महामार्गावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच टोल कंपनीद्वारे डागडुजीचे काम करण्यात आले आहे. हे काम करत असताना येथे असलेले गतिरोधक पूर्णपणे पाडून टाकण्यात आले. तसेच या रस्त्यावरती बारीक खडी व रेती तसेच ठेवल्याने रोज मोटरसायकल स्लिप होऊन अपघात होत आहेत. यात अनेक जण जखमी झाले असून सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ ही खडी उचलून घ्यावी तसेच या ठिकाणी असलेले गतिरोधक पूर्ववत तयार करावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने नांदगाव तालुका अध्यक्ष गुरुकुमार निकाळे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तात्काळ काम करण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दाट लोकवस्ती असलेली वसाहत असून या ठिकाणाहून सतत नागरिकांची ये जा सुरू असते. तसेच दुचाकीसह इतर वाहने देखील ये जा करत असतात. समोरून इंदूर पुणे महामार्ग मालेगावकडे आणि शिर्डीकडे जाणारे लहान मोठे वाहन सुसाट धावत असतात. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेले नागरिक अचानक महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते. यापूर्वी देखील या ठिकाणी अनेक अपघात होऊन नागरिकांना कायमचे अपंगत्व आले आहे. काहींना जीव गमवावा लागला आहे. तरी सध्या समस्येचा विचार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकासमोर वाहतुकीला नियंत्रणात ठेवण्याकामी या ठिकाणी डाव्या व उजव्या बाजूस रस्त्यावर गतिरोधक करण्याची फार आवश्यकता आहे. तसेच रस्त्यामधील डिवायडर नामशेष झालेले असून वाहने आडवे तिडवे घुसतात, यामुळे देखील अपघात होतात व त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण होतो. सदरबाबत गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती कार्यवाही व्हावी, अन्यथा व्यापक जनहित लक्षात घेता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घ्यावे लागेल याची नोंद घ्यावी असे नमूद केले आहे. निवेदनावरती गुरुकुमार निकाळे, युवा नांदगाव तालुका अध्यक्ष सतीश पवार, बाळू आहिरे, लखन गरुड, अक्षय आहिरे, निखिल शिंदे, आकाश निकम, भैया भालेराव, बॉबी पवार, रोहन केदारे, अतिश पांडे, गौरव सोनवणे, भैया निकम, बाळासाहेब शिंदे, कैलास सकट, पप्पू शिरसाट यांच्यासह स्थानिक नागरिक व पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
पूर्वीसारखे गतिरोधक त्वरित बनवावे, अन्यथा आंदोलन. इंदूर पुणे महामार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी लोकवस्ती लक्षात घेता दोन्ही बाजूला गतिरोधक होते, मात्र कालांतराने गतिरोधक नामशेष झाले. आता मार्च एंड नावाखाली या रस्त्याला डागडुजी करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी पूर्वीसारखे गतिरोधक त्वरित बनवण्यात यावे, यासह या ठिकाणी असलेले डिवायडर देखील दुरुस्त करावे, यासाठी आम्ही आज मोर्चा काढून निवेदन दिले आहे. भविष्यात काम झाले नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेण्यात येईल व होणाऱ्या परिणामी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. गुरुकुमार निकाळे, युवा तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी अझर शेख, मनमाड.